श्री स्वामी समर्थ. जसं अंकशास्त्र आहे तसं वास्तुशास्त्र आहे, त्याच पद्धतीने स्वप्नशास्त्र आहे. व्यक्ती अस्तिक असो किंवा नास्तिक असो, आयुष्यात स्वप्न पडतच असतात. दिवसभर कष्ट करत असतो तेव्हा आपण झोपेत श्रवण निद्रेत करत असतो तेव्हा स्वप्न पडत असतात. पितृपक्षामध्ये जरी मृत्यू व्यक्ती स्वप्नात येत असतात, अर्थात आपल्याला भीती वाटत असते तेव्हा आपल्याला स्वप्न येत असतात, खूप भीती वाटत असते. ती पितृपक्षात असो किंवा एरवी असो, तुम्ही स्वप्नात ते संकेत देत असतात ते कुठल्या तर आपण व्हिडिओमध्ये बघितले आहेत की भूत व्यक्ती स्वप्नात येणे चांगले का वाईट ते स्वप्न अवलंबून असते. पण दिवसभरात मृत्यू व्यक्ती संकेत पण दिवसभर मृत्यू व्यक्ती संपर्क नाही सांगू शकत. आपण झोपेत असतो तेव्हा श्रवण निद्रेत असतो, म्हणून झोपलेल्या माणसावर ओरडू नये, कारण ते श्रवण निद्रेत असतात. आपण जेव्हा शांतपणे झोपत असतो तेव्हा आपल्याशी संपर्क साधत साधतात. स्वप्न पडतात चांगले का वाईट ते हे मनात काहीच आणायचं नाही. काही संकेत देत असतात. काही स्वप्न आयुष्यात सोबत असतात तर काही स्वप्ने काल मला स्वप्न पडलं होतं ते आठवत नाही. काही स्वप्ने आनंद देऊन, काही स्वप्ने घाम म्हणजे काही स्वप्नात असं घाम येतो, झोपताना झोपेतच उठून भीती वाटत असते. स्वप्न येणे वाईट नाही आहे, काहीतरी येऊन सांगत असतात. सगळेच मृत व्यक्ती स्वप्नात नाही येत. काही काहींची इच्छा आकांक्षा पूर्ण झाली नसते, तुमच्याकडे काहीतरी मागत असतात. कधी असं माग कधी म्हणता का माझी सासूबाई स्वप्नात आली, ती माझ्या स्वप्नात येते, कोणाच्याच येत नाही, भीती वाटत असते. अर्थात त्यांची मागणी ही काहीतरी कारणाने ते सांगायचा प्रयत्न करत असतात. सगळ्यात आधी आपण ज्या विचार करतो तेच आपल्याला स्वप्न पडत असते. मेलेल्या माणसांचा रोज कोण विचार करणार आहे? आजचं आपल्याला इतकं पडलेलं असतं की आपल्याला काहीतरी गेले म्हणजे आपलं कोणीतरी गेलेलं आहे, कोण एवढा विचार करत नाही. आपल्या जवळचा व्यक्ती गेला असतो, आपण त्याच्या विचारातून सावरत नाही, म्हणून ते स्वप्न पडत असतात. स्वप्नामध्ये सत्तर टक्के आध्यात्मिक आहे आणि तीस टक्के मानसिकता विचार असतो. स्वप्नामध्ये मानसिक विचार करत असला तर ते स्वप्न पडत असतात. जर ध्यानीमनी नसेल तर आध्यात्मिक आहे, तेथे तुम्हाला काहीतरी सांगत असतात. सगळे मृत व्यक्ती सगळ्यांना भीती वाटत असते. स्वप्नात प्रेत येणे, अंत्ययात्रा चालू आहे, तुम्ही बघित बघितलं तर खूप भीती वाटते. प्रत्येकाला स्वप्न पडत असतात की एखादा प्रेत चालू आहे म्हणजे चालत आहे, खूप भीती वाटत असते. मला स्वप्न पडलेलं आहे. जर तुम्हाला असं जर स्वप्न पडलं असेल तर कितीतरी म्हणजे कितीतरी अडलेली कामं आहेत ती तुमच्या मार्गी लागली आहेत.
मार्गी लागणार आहेत. स्वप्नात प्रेत जाताना दिसलं तर ते शुभ मानलं गेलं आहे स्वप्नशास्त्रामध्ये, म्हणून त्याच्याशी आपल्याला घाबरू नका. उलट तुमच्या जी अडलेली काही कामं आहेत ती मार्गी लागणार आहेत. मागचं कारण आहे, आपल्या जवळचा व्यक्ती वारला, तो मृत पावला तर आपल्या स्वप्नात येतं, त्याचं कल्पना आपण करून शकत नाही. जिवंत व्यक्ती भूत दिसतो, त्याच्यावरूनच मोठं विघ्न टळत असतं, त्याच्यावर आलेले संकट बाधा खूप प्रमाणात कमी होतात, खूप मोठे विघ्न होतं ते टळलं जातं. नंतरून सांगावंसं वाटतं की स्वप्नात काळा साप येणे वाईट असतं, दुःख संकट येणार आहेत, काहीतरी बाधा येणार आहेत. स्वप्नात जरी पांढरा किंवा राखाडी जरी साप आला तर हे शुभ मानलं जातं. जरी जवळचा व्यक्ती वारला आहे तर मोठं विघ्न टळलेलं आहे. तुमच्या घरातला जर मेलेला व्यक्ती आला आहे तर तो खूप हसत आहे, तर तो मृतलोकात आहेत, संतुष्ट आहेत, तृप्त आहे. तो बघत असतो आपण काही चांगले कर्म करत असतो, जगाला आपण दाखवतो पण खूप चांगलं, मी खूप सज्जन, आपल्या आपल्या मनाला आपल्या परमात्माला माहिती असतं आपण काय करतो. मृत व्यक्ती तुमच्या स्वप्नात येतात, हसतात तर समजून जा आयुष्यात चांगलं आहे. कुठे आहेत ते आनंदी आहेत. कधी कधी मृत व्यक्ती नाराज असतात, कधी असं स्वप्नात येतात की आमच्याकडे ते बघत असतात, काहीच बोलत नाहीत, आमच्याकडे बघत असतात. ते असं सांगतात की एखादा व्यक्ती तुमच्या आयुष्यात न गेलेला आहे, तो व्यक्तीला स्वप्न, इच्छा, आकांक्षा काही आहेत पूर्ण झाल्या नाही आहेत, ते तुमच्याकडून पूर्ण हव्या याचा विचार विचार विचाराने तुमच्याकडे बघत असतात, काहीच बोलत नाही, तुमच्याकडे बघत असतात. तुमच्याकडून अपेक्षा असतात की सेवा तुम्ही कराव्या. सेवा काय करायच्या तुम्हाला माहिती आहे. दररोज पितरांची सेवा करायची असते, दररोज पंचमहायज्ञ, स्तुती, संक्षिप्त भागवत ग्रंथ ह्याचं तुम्हाला पितरांसाठी सेवा करायची आहे. एखादा व्यक्ती अथंग समुद्रात आहे, समुद्रात दिसत आहे, त्यांना मुक्ती मिळालेली आहे, त्यांना तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही आहे. एखादा मृत व्यक्ती चालत चालत त्याच्या पायाला रक्त येत आहे तर त्याला खूप त्रास होत आहे समजून समजा करत असतात, ते तुमच्याकडून अन्न मागत असतात. एखाद्या कावळ्याला घास घालायचा आहे, गरिबांना दान करायचं आहे, श्राद्ध पक्षामध्ये असलेले दानधर्म करणे, नाही तर तुम्ही कधी पण म्हणजे श्राद्ध पक्षातच त्या दिवशी तुमच्याकडे असेल त्या दिवशीच नाही केलं तरी तुम्ही कधी पण केलं तरी चालेल. दानाला कधी मुहूर्त नाही, तुम्ही कधी पण दान करू शकता. एखादा व्यक्ती भर उन्हात चालत आहे तर तुमच्या स्मरणार्थ, त्यांच्या स्मरणार्थ माझे जे काही दिवंगत व्यक्ती आहेत ते कुठे आहेत, त्यांना चप्पल चपली म्हणजे त्यांना चप्पलची गरज आहे, त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला दान करायचं आहे. माझ्या पितरांच्या स्मरणार्थ चप्पल दान करायचे आहे. एखादा व्यक्ती भर उन्हामध्ये चालत आहे, एखादा व्यक्ती तुमच्याकडून पाणी मागत आहे, कावळा असतो तो असा आपल्या घरात येतो आणि काव काव करत असतो, संकेत करत असतात, ते तुमच्याकडून अन्न मागत असतात. एखाद्या कावळ्याला घास म्हणजे घास द्यायचा आहे, मग तुम्ही काही पण देऊ शकता, दही भात किंवा जसं आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं त्याचप्रमाणे गरिबांना दान करायचं आहे, गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. श्राद्ध पक्षामध्ये असलेले दान धर्म करणे हे खूप महत्त्व आहे. तुम्ही कधी पण दान करू शकता, त्याला मुहूर्त नाही. तुमच्या श्राद्ध पक्ष आहे त्या दिवशीच करावं असं नाही आहे, तुम्ही कधी पण करू शकता. एखादा व्यक्ती भर उन्हामध्ये चालत आहे तर त्यांच्या स्मरणार्थ माझ्या दिवंगत व्यक्ती जे कुठे आहेत त्यांना चप्पलची गरज आहे, त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला चप्पल दान करायचे आहे, करू शकता. एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं आहे, एखाद्या व्यक्तीला जर थंडी वाजत असेल तर त्यांना चादर दान करू शकता. एखाद्या वेळी स्वप्नात येऊन येऊन रडत आहेत, तुम्हाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत आहेत, काहीतरी विपरीत घडणार आहे ते सांगायचा प्रयत्न करत आहे, तरी यावेळी काय करायचं आहे ते तर आपल्याला सेवा करायची असते, पितरांची सेवा करायची असते. तसं आपण सांगितलं द्वादश ज्योतिर्लिंग देवासमोर बसून आपल्याला वाचायचं आहे. दक्षिण दिशेला बसायचं का असं काही नाही आहे, तुम्ही देवापुढे बसून आपल्याला द्वादश ज्योतिर्लिंग पठण करायचं आहे. काही दानधर्म करत आहोत ते त्यांच्यासाठी करत आहोत, त्यांना फळ मिळवून द्या. पंधरा दिवसामध्ये पितरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, वाईट स्वप्न पडणार नाही. जर त्यांच्यासाठी केलं तर तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. हे जे काही संकेत आहेत ते अंधश्रद्धा नाही आहे. आपण विचार करतो स्वप्न पडतात त्यातलंच सत्तर टक्के अध्यात्मक आहे, त्याचा आपल्याला अभ्यास केला पाहिजे. ते येऊन काहीतरी सांगतात तर कावळा येऊन कावकाव करत असतो. सवासणी वारली आली आहे तर एखादी घरातली सवासणी गेलेली आहे किंवा आपल्या घरातली किंवा दुसरी जरी कोण असेल सवासणी ती गेलेली आहे आणि ती तुमच्या स्वप्नात भूत व्यक्ती तुमच्या स्वप्नात आली तर ती पूर्ण शृंगारमध्ये आलेली आहे, तर ते आयोनवमी लवकरच येईल, तर त्यांच्या स्मरणात आपल्याला शृंगार म्हणजे आपल्या यथाशक्तीने तुम्हाला साडी, बांगड्या किंवा जसं तुमच्या यथाशक्तीने तुम्ही त्यांना दान करायचे, त्यांच्या स्मरणार्थ तुम्हाला दान करायचं आहे. पूर्ण सवासणी मेली गेली आहे किंवा ती जिवंत तरी पण ते चांगलं असतं, दान केलं पाहिजे असं कधी होत नाही. श्राद्ध पक्ष आहे, स्वप्नामध्ये गेलेली व्यक्ती येते, ती आपल्याला सांगायचा प्रयत्न करत असते, तुमचे वाईट व्हावं असं काही नाही आहे, तुम्हाला घाबरवायचं असं पण नाही आहे, चालता बोलता संपर्क साधू शकत नाही म्हणून स्वप्नात येऊन ते आपल्याला सांगत असतात. जेव्हा आपण झोपलेलो असतो, श्रवण निद्रेत असतो तेव्हा आपल्याला ते सांगत असतात. घाबरून जायचं नाही आहे.
त्यातून पण तुम्हाला खूप काही अडचणी आल्या तर तुम्ही गुरुजींना किंवा त्या स्वप्नाबद्दल आपल्याला सांगायचं आहे गुरुजींना की बाबा मला असं असं स्वप्न पडलेलं आहे, तुम्हाला ते मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला त्या त्यांच्या पद्धतीने तुम्हाला सांगतील की काय करायचं आहे. तर या पितृपक्षामध्ये जेवढं होईल तेवढं तुम्ही सेवा करायची आहे, दानधर्म करायचा आहे. त्याच पद्धतीने दानधर्म करणे एकमेव सेवा आहे किंवा उपाय आहे. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.